काही वर्षापूर्वी अशा ह्या डबल साड्यांची फार फॅशन आली होती. ही जोड साडी नाही आहे, हे प्रिंट आहे असं. जोड साडी एकदा तुम्हाला गंमत सांगते, आता सांगूनच सांगते. मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉक असतात आणि हे सर्व जे काही आपण करतो ते मोटिवेशनल असतं, इन्स्पिरेशनल असतं तुमच्यासाठी, एस्पेशली सगळ्या किचन क्वीन्ससाठी, सुगृहिणींच्यासाठी. माझ्या सगळ्या मैत्रिणी गृहिणी या सुगृहिणी आहेत, सुगरणच आहेत, किचन क्वीन आहेत सगळ्या जणी. तर अर्थात त्या सर्वांच्यासाठी माझे हे व्हिडिओ असतात आणि बऱ्याच वेळेला त्या विसरतात की आपण आपल्या या घरच्या महाराणी आहोत हे विसरतात आणि ते मी त्यांना जाणवून देत असते की तुम्ही महाराणी आहात, महाराणी आहात, नोकराणी नाही, तुम्ही या घरच्या नोकराणी नाही, हे मी त्यांना जाणवून देत असते आणि म्हणून हे सर्व माझे व्हिडिओ असतात. तर <clears throat> मध्ये आता आधी एक मगाशी तुम्हाला सांगणार होते ना, ती मी एक साडीची गंमत सांगते बरं का, की मध्ये माझ्या म्हणजे ह्या साड्या अशा डबल पण आल्या होत्या, म्हणजे जोडाच्या साड्या होत्या अशा डबल असायच्या आणि मग इथे असं जरासं ते डिझाईन करायचे, काहीतरी प्रिंट करायचे, <clears throat> कटवर्कसारखं काहीतरी एम्ब्रॉयडरी. आणि मग तर गंमत तुम्हाला सांगते, एकदा मी अशीच दिवसभरासाठी अशी साडी नेसली आणि संध्याकाळनंतर माझ्या लक्षात आलं की ही खालची साडी आणि वरची साडी सुटलेली आहे, सुटली चक्क. म्हणजे दिवसभर गाडीतनं उतरायचं, गाडीत बसायचं, गाडीतनं उतरायचं, गाडीत बसायचं, दिवसभरासाठी ती साडी नेसली आणि ती साडी सुटली. अक्षरशः तुम्हाला सांगते, इथं पिन, इथं पिन, इथं पिन लावलेल्या असतात, ते तीन चार पिना काढून इथं लावल्या आणि कशी बशी घरी आली. त्या जोडाच्या साड्या काय डेंजर बाबा साड्या, तुम्हाला खरंच सांगते. कधी पदराला जोड असतो तर ह्या प्रिंटच्या चांगल्या ठीक आहे, पण तरीसुद्धा ह्या परकर पोलकर नेसल्यासारखं फिलिंग असतं याला. मला तरी ह्या अशा साड्या आवडत नाहीत, पण माझ्या अशा बऱ्याच साड्या होत्या त्यावेळेला, जशी फॅशन असेल तशा साड्या मी आणते, तरी बऱ्याच साड्या मी पास ऑन करून टाकल्या, मला आवडल्या नाहीत. पण ही साडी अशी आहे की जरा वेगळी आहे, कॉट कॉटन सिल्क टाईप टाईपच आहे. तर म्हटलं एकच ठेवली आणि बाकीच्या सगळ्या मी देऊन टाकल्या ह्या साड्या. तर एकदा ब्लाऊजचं फॅशन, ब्लाऊज एकदम साधा आहे, हे कसलं म्हणतात, ब्रोकेटचं म्हणतात का, तसलं मध्ये फॅशन निघाली होती ना, तर सगळे कलर्स शिवून घेतले. माझा तो एक घाणेरडा स्वभाव आहे, आवडलं ना सगळे कलर्स शिवून घ्यायचे. चला आज आता गाडी काढूया, कारण काही वस्तू अशा आणायच्या ज्या टू व्हीलरवरनं मी आणू शकत नाही. बऱ्याच आणायचे, काही चिटकू पिटकू चिटकू पिटकू काय आणणार आहे तेही मी दाखवेन तुम्हाला. चला, मला हा पुतळा दाखवायला तुम्हाला फार आवडतो, कारण मलाच यांचं दर्शन घ्यायला फार आवडतं. शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर्व मार्केट आता उठलेलं आहे, ही धामधूम चालू आहे. हे बघा, दिवाळी मार्केट सगळं गेलेलं आहे आता, सगळं गेलेलं आहे. हे देऊळ खूप सुंदर आहे बरं का, अगदी मेन रोडलाच आहे, पण छान दिसतं ते देऊळ मस्त. मुद्दाम तुमच्यासाठी मी आता असं गोल फिरून आलेली आहे, मला हे तुम्हाला दाखवायचं होतं. किती किती सुंदरता, किती सुंदरता ही. आई गं. चला आले बाई, भर उन्हात जायची फार आवड मला पण. आज सगळी खरेदी तुमची झालेली आहे. फार सुंदर सुंदर मला मिळालेला आहे तुमच्यासाठी, फार म्हणजे फारच सुरेख. बघा बरं तुम्हाला होतंय का, नाहीतर बदलून आणायला. खूप छान आहे रंग तर एवढे सुंदर आहे. टी शर्ट मस्त, दोन कलर्स मिळाले, सुंदर आहेत. दोन टी शर्ट आणलेत. तुम्हाला काय जुनं जुनं घाणेरडं फाटकं चटकं गाव इटकं घालायला आवडते सोडा, पण मला नाही आवडत सारखं नवीन नवीन. हे काय जेवला नाही अजून तुम्ही? चला, जेवायला बसूया. भूक लागलेली आहे, पण तरीसुद्धा तिथं मी एक कोल्ड्रिंक प्यायली. मी ना कोल्ड्रिंक आणायला गेले होते आत्ता, कारण सारखं कोणतरी घरी येतं, ते सरबत द्यायचं, येऊ द्यायचं, करून कोण देणार, करून द्यायची फॅशन संपली आता. तर मग आता कोल्ड्रिंक्स घेऊन आले. आपलं नेहमीचं दुकान बंद आहे दिवाळीनंतर. आणि जिरा बिस्किट असं मी घेऊन आलेली आहे. आणि गंमत काय झाली माहिती आहे का, मी तिथं दुकानात घेत होते, आता दोन वाजत आले, कशाला पोलिसांनी आत्ता हिंडावं. पोलीस गाडी आली बाई, गाडी उचलायला, गाडीला लॉक करायला. तो मा माणूस म्हटला, मॅडम सगळं इथलं इथंच सोडा, पहिलं जाऊन ती गाडी गाडीत जाऊन बसा म्हटला पटकन. ते काय म्हणतात ना तसं, काल एक हे पडलं होतं व्हॉट्सअपला पोस्ट, ही लोकं गाड्या पटापटा उचलतात, तसं रस्त्यावर असलेली घाण किंवा अतिक्रमण हे काय पटापटा उचलत नाहीत म्हणे, पण गाड्या उचलायला मात्र यांचा नंबर एक उत्साह. का बरं कलर्स पण सुंदर आहेत, छान आहेत कलर्स, मस्त आहेत. आणि फिलिंग चांगलं आहे हाताला, मुख्य म्हणजे. बघा हे यांचं बघणं किती स्वतः तर काय आणायचं नाही, दुसऱ्याने आनंद आणलेलं असतं त्याचं. हे एवढंच कौतुक बरं का, बास संपलं संपलं कौतुक. हां, पाचशेला दोन. यांना एवढा कॉन्फिडन्स की आपली बायको एवढी स्ट्रीट मार्केटिंग करते तर बहुतेक हे स्ट्रीट शॉपिंग असणार, पण नाही, हे चांगल्या दुक चांगल्या दुकानात आणलेलं आहे. बॉक्स बिक्स सगळे देऊन टाकले त्याला. आपल्या घरामध्ये किती कचरा होतोय ना, म्हणून ते सगळं काढून आणले पिशवीतनं. दे म्हटलं, गेल्या गेल्या घालून मोकळं करतील ते. म्हणजे कसं घालून बघितलं की तो काय म्हणाला, नाही तर मी बदलून देतो मोठं. जरा बटन काढा की, लहान मुलासारखं हे बटणं न काढताच घालायचं, तसं झालं आहे तुमचं काम. बघ काय लहान, त्याच्यापेक्षा लूज पाहिजे असलं तर लूज देतो म्हणलाय तो, पण लूज घातलं तर अगदीच घळ होईल. लूज पाहिजेत का ह्याच्यापेक्षा? नको. हल्ली तुम्ही बारीक झालाय त्यामुळे तुम्हाला हे असेच घालायला पाहिजेत. लूज हवं आहे का ह्याच्यापेक्षा? आहे त्याच्याकडे. हे इथं हाताला घट्ट झाले, काढा काढा ते, लूज पाहिजे. माझं पण ताट घ्या, जेवण करून जाऊनच येते. म्हणजे कसं होईल, मोठं ताट घ्या, बारकं ताट घ्यायची काय गरज आहे? एवढं बारकं ताट म्हणजे उद्या डोशाला कुठलं घेणार मग ते? हे बारकं ताट कशाला घ्यायचं, मोठं. हे पिऊन टाका, निम्मं उरलंय ते. आणि वाट्या वाट्या आहेत, सगळं आहे, घ्या. मला पण वाढा. मी मी पण जेवण करते आणि ती जाऊन बदलून आणून टाकते लगेचच, विषय संपवून टाकायचा. चला पहिले जेवून घेऊया आणि मग आपण आज जायचे आहे काकांचे कपडे बदलून आणायला. जवळच आहे आम्हाला मार्केट वार्केट सगळं जवळ आहे, पण आता मात्र टू व्हीलरवर जाणार बाबा. जेवण छान असते, कांदा, काकडी, दोन भाज्या, आमटी, दही, असं छान वाटतं ना खायला. पण जेवण चांगलं व्हायला लागल्यावर लगेच मला गाल पण वर यायला लागलं. लोणचं, खरडा, एवढं एवढंसं पण सगळं घालतात. आज पांढरा वाटाणा, बटाटा मिक्स आणि दोडका. असं आपल्या आपल्या गावातलं का नाही शोधून ठेवायचं सगळं, अडीअडचणीला उपयोगी पडतो सगळ्या.
कारण हॉटेलमधनं आणायचं म्हणजे ह्याला चारशे पाचशे रुपये लागतात, हे शंभर रुपयात काम होतं. दोघं जण आम्ही आरामात जेवतो, पोट भरून, प्लस उरतो. मग ते आणि एक जण मामा येतात, त्यांना देतो आम्ही. मग दीड दीड चपाती आम्ही खातो दोघं. भात पण भरपूर असतो. एकदा ही सवय झाली की घरात एवढं सगळं कधी करत बसायचं असं वाटतं. पापड सांडगे पण बाबांनी संपवले सगळे, काकांनी पापड सांडगे संपवून टाकले. चला आता जेवते भराभरा आणि जाऊन येऊ आपण. चल, जेवण झालेलं आहे. आता काय गोळी बिळी घ्यायची नाही आहे. आता आवडीचं काम, जेवण झाल्यावर भयंकर आवडीचं काम माझं, वेलदोडा तोंडात टाकणे. हा हा हा, स्वर्ग सुख, साली सकट व्यसन. चला आता टू व्हीलरवर जाऊन येऊया पटकन. काकांचे टी शर्ट बदलून आणून टाकू. किती मस्त वातावरण आहे ना, मला फार आवडतं असं जायला बाहेर. चला, काकांची आवडीची मिळालेली आहेत, मस्त मिळालेत. कलर्स घरी गेल्यावर दाखवते. दोनच्या ऐवजी चार घेऊन टाकले, कारण बऱ्याच वेळेला कसं होतं की पुरुषांचे कपडे मिळत नाहीत मनासारखे. मिळाले पण मला होलसेल बाटलीचा एक पॅक द्या. चला, ही पण खरेदी आपली झालेली आहे. तिचं लग्न आजच, माझ्या लक्षातच नाही, विसरूनच गेले. कॅलेंडर आजच आहे, द्या जरा. छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा. चला आता घरी जाऊया. आज भर दुपारी मस्त मस्त फिरणं झालेलं आहे. थंडीच्या दिवसात छान वाटतं असं फिरायला. च्या निमित्ताने गावाचं सौंदर्य कळायला. बघा किती सुंदर दिसतोय रोड. कशाला जायला पाहिजे दुसऱ्या गावाला. बघा बघा बघा, मस्त मस्त आलं घर आलं. वा, किती सुंदर दीपोत्सवासाठी नटलंय मंदिर. आम्ही सुद्धा दीपोत्सव करणार आहे बरं का. चलो बदल के लाया, डाल के देखो सोये. हा एक कलर आणला, चार आणले एकूण. झोपलेत आता, आपणच बघूया. हा बफ कलर आहे, मटन कलर दोन. हा ग्रे आणि हा य येल्लो हळदी कलर आहे. मस्त दिसतात चारही चारही कलर. आणि कापड छान आहे म्हणून एकदम छान आणून टाकले. चला मस्त भर दुपारी आज काकांची खरेदी.